नमस्कार. केस निरोगी, सुंदर दिसावेत म्हणून त्यांची चांगली काळजी घेणे आवश्यक असते. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी केस व्यवस्थित धुणे गरजेचे आहे. आठवड्यातून दोनदा केस नीट धुण्याने केसांशी संबंधित अनेक समस्याही कमी होतात. नंबर 1, हिवाळ्यामध्ये केस जास्त तुटत असतील तर केसांना नियमितपणे तेल लावा. यामुळे केसांची मुळे घट्ट होतात आणि केस गळणे कमी होते. नंबर 2, केस धुताना शॅम्पू स्काल्पवर डायरेक्ट लावू नये. थोड्याशा पाण्यात शॅम्पू व्यवस्थित मिक्स करून मग त्या पाण्याने केस धुवावेत. यामुळे केसांची मुळे हायड्रेटेड राहतात आणि वरचेवर केस धुतले जातात. त्यामुळे केस कमी तुटतात तसेच कोरडे होत नाहीत. नंबर 3, हिवाळ्यात बहुतेक जण केस धुण्यासाठी खूप गरम पाण्याचा वापर करतात. असे केल्याने केसांचे नुकसान होऊ शकते. म्हणून केस नेहमी कोमट किंवा थंड पाण्यात धुवावे. नंबर 4, केस सुकवण्यासाठी हेअर ड्रायरचा जास्त वापर केल्याने तुमचे केस जळू शकतात किंवा केस खराब होतात. त्यामुळे केसांवर ड्रायरचा कमीत कमी वापर करा. नैसर्गिकरित्या केस सुकू द्या. नंबर 5, केसांवर वेगवेगळे केमिकल ट्रीटमेंट करणे टाळा. यामुळे केस कमजोर होतात, जास्त गळू लागतात तसेच केसांचे नुकसान होऊ शकते. म्हणून शक्य तेवढे नॅचरल गोष्टी केसांसाठी वापरा. नंबर 6, केसांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा हेअर मास्क लावलाच पाहिजे. त्यामुळे टाळूचे आरोग्य चांगले राहते आणि केसांची मुळे मजबूत होतात, केस कमी कमकुवत होतात. नंबर 7, केस धुतल्यानंतर खूप ओले असताना विंचरू नये. यामुळे केस जास्त तुटतात. तसेच जास्त कोरडे देखील होऊ देऊ नये. कोरडे केस विंचरायला त्रासदायक ठरतात, खूप तुटतात आणि त्रास देखील होतो. त्यामुळे हलके ओले असताना केस विंचरावे. केस विंचरताना थोडेसे तेल लावावे. यामुळे केस सहजासहजी विंचरले जातात. नंबर 8, नियमितपणे दिवसातून 2 वेळा केस विंचरलेच पाहिजे. यामुळे केस चांगले राहतात. लवकर विंचरले नाही तर केसांमध्ये जास्त गुंता होतो, केस जास्त तुटतात. नंबर 9, केस जर चमकदार दिसावे असे वाटत असेल तर केस धुतल्यानंतर केसांना कंडिशनिंग केलेच पाहिजे. यामुळे केसांमध्ये ओलावा टिकून राहतो, केस जास्त कोरडे होत नाहीत आणि चमकदार देखील राहतात.
नंबर 10, सकस आहार घ्या. यामुळे केसांना तसेच आरोग्याला पूर्ण पोषण मिळते. आपण जे खातो त्यावर आपले केस, त्वचा अवलंबून असते. म्हणून आहारामध्ये तीळ, खोबरे, आवळा, फळे, पालेभाज्या यांचा आवर्जून समावेश करावा. नंबर 11, केसांमध्ये कोंडा होऊ नये असे वाटत असेल तर बाहेर जाताना केस पूर्ण झाकून जावे. तसेच केसांमध्ये धूळ घाण असताना केसांना तेल लावू नये. नंबर 12, केस धुण्यासाठी शिकाकाई, आवळा, रिठा, नागरमोथा यांची पावडर करून केस धुवावे. यामुळे केसांचे आरोग्य चांगले राहते. तसेच महिन्यातून एक वेळेस नैसर्गिक मेहंदी केसांना लावावी. नंबर 13, आठवड्यातून किमान एक वेळेस कोरफडीचा गर केसांना लावा. यामुळे केसांच्या अनेक समस्या दूर होतात. बाजारात मिळणारा ॲलोवेरा जेल लावू नका, फ्रेश गर काढून लावा. नंबर 14, केसांचे सौंदर्य टिकवण्यासाठी हेअर सिरमचा वापर करावा. हेअर सिरम केसांना पूर्ण पोषण देते आणि त्याचा योग्य वापर केल्याने ते सुंदर दिसतात. फक्त चांगल्या कंपनीचे हेअर सिरम वापरा, जेणेकरून त्यामुळे केसांना नुकसान होणार नाही. नंबर 14, केसांना तेल लावायचे असेल तर नेहमी केस धुतल्यानंतरच तेल लावावे. यामुळे केसांना अधिक फायदा होतो. काहींनी केस धुण्याच्या आधी तेल लावतात, परंतु त्यावेळेस केसांमध्ये धूळ घाण साचलेली असते, त्यामुळे तेल लावल्यास केसांमध्ये जास्त कोंडा होऊ शकतो. नंबर 15, केसांसाठी बाजारात मिळणारी सुगंधी तेल वापरण्याऐवजी नारळाचे किंवा तिळीचे तेल, आवळ्याचे तेल किंवा घरी बनवलेले ॲलोवेरा तेल वापरा. यामुळे केसांना अधिक फायदा होतो. नंबर 16, केस निरोगी ठेवण्यासाठी तेल लावा. तेल लावल्यानंतर केस दुसऱ्या दिवशी चांगले धुवावे. केस धुण्यासाठी योग्य शॅम्पू आणि कंडिशनरचा वापर करावा. हीटिंग टूलचा वापर कमी करावा. आठवड्यातून 2 दिवस केसांना सूट होईल असा चांगला हेअर पॅक लावावा. नंबर 17, केसांना हेअर सिरम लावताना टाळूला चुकूनही लावू नये. टाळूला लावल्यास केस जास्त तेलकट होतात, त्यामुळे केसांच्या खालच्या भागालाच फक्त हेअर सिरम लावावा. हेअर सिरम लावल्याने केस मऊ होतात आणि चमकदार दिसतात. शिवाय केसांमध्ये गुंता होत नाही आणि हेअर सिरम केसांमध्ये दिवसभर राहू शकते. नंबर 18, आठवड्यातून एक वेळेस केसांच्या मुळाशी चांगली मसाज करावी.
यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले राहते, केसांची मुळे मजबूत होतात. नंबर 19, महिन्यातून किमान एक वेळेस थोडे थोडे केस कापत राहावेत. यामुळे केसांना फाटे फुटत नाही, तसेच केसांची वाढ देखील चांगली होते. नंबर 20, केसांची घट्ट हेअरस्टाईल केल्यामुळे तुमचे केस मुळापासून कमकुवत होतात आणि तुटण्याचा धोका वाढतो. प्रत्येक वेळी तुम्ही घट्ट हेअरस्टाईल केल्याने केस गळतात, म्हणून केस काही वेळासाठी ठेवावे किंवा मोकळे ठेवावे. तसेच केस बांधण्यासाठी खूप घट्ट रबर बँड वापरू नये. नंबर 21, तुमचे केस जर जास्त तेलकट होत असतील तर केसांना नारळाचे तेल लावू नये, त्याऐवजी आवळ्याचे तेल वापरा. आवळ्याच्या तेलामध्ये केस जास्त तेलकट होत नाही. नंबर 22, अतिप्रमाणात मेडिसिनचा वापर किंवा ताणतणाव घेणे यामुळे केसांच्या तक्रारी वाढतात, केस जास्त गळू लागतात. म्हणून तणावमुक्ती जीवन जगण्याचा प्रयत्न करा. तसेच आवश्यकते हे पुरता मेडिसिनचा वापर कमी करा. नंबर 23, केसांसाठी जास्तीत जास्त आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरा. यामध्ये कुठलेही हानिकारक केमिकल नसते, ज्यामुळे केसांना नुकसान होणार नाही. परंतु बाजारात मिळणारे केमिकलयुक्त प्रॉडक्ट जास्त केसांसाठी वापरू नका. केमिकलच्या अतिवापरामुळे केसांना नुकसान होण्याची शक्यता असते. नंबर 24, केसांतील कोंडा कमी करण्यासाठी लिंबू खूप उपयोगी असतो. त्यामुळे केस धुण्याच्या अर्धा तास आधी केसांना लिंबाचा रस लावावा किंवा तुम्ही दही देखील लावू शकता. यामुळे केसांतील कोंडा पूर्णपणे निघून जातो. किमान आठवड्यातून 2 किंवा 3 वेळेस हा उपाय करावा. नंबर 25, मजबूत होण्यासाठी कांद्याची पेस्ट, मेथीदाण्याची पेस्ट आठवड्यातून एक वेळेस जरी केसांना लावावी. यामुळे केस मुळापासून मजबूत होतात, केसांची वाढ होते. नंबर 26, केस काळेभोर राहण्यासाठी आवळ्याचे तेल आणि आवळा पावडर केसांसाठी वापरावे. तसेच केसांना मेहंदी लावताना नेहमी लोखंडाच्या कढईत भिजवा. यामुळे केस नैसर्गिकपणे काळेभोर राहतात. नंबर 27, केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त मेहंदी किंवा हेअर डायचा वापर करणे टाळा. तुमची दिनचर्या चांगली असेल, खानपान चांगले असेल आणि केसांची योग्य पद्धतीने तुम्ही काळजी घेत असाल तर निश्चितपणे केसांना डाय करण्याची गरज येत नाही आणि वयोमानानुसार थोडेफार केस पांढरे होतातच. त्यामुळे जास्त हेअर डाय वापरून डोळ्यांचे तसेच केसांचे नुकसान करू नका. नंबर 28, केस जास्त वेळ हवेच्या संपर्कात राहिले तर फ्रीझी होतात. त्यामुळे शक्य तितके स्कार्फ बांधून ठेवावा.
की जास्त वेळ मोकळे राहू देऊ नये. नंबर 29, योगा, प्राणायाम, मेडिटेशन यामुळे फक्त आपले आरोग्य चांगले राहत नाही तर आपले केस देखील निरोगी राहतात. याचा देखील आपल्या जीवनामध्ये नक्कीच अवलंब करावा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपली व्हिडिओ सगळ्यात आधी पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तुम्हाला आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघायच्या असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा आपलं स्वयंपाकघर. धन्यवाद.